Maharashtra तली सातवी आणि मराठवाड्याला Mumbai सोबत जोडणारी पाचवी हायस्पीड Vande Bharat Express शनिवारपासून Jalna Mumbai मार्गावरती धावणार आहे. या हायस्पीड ट्रेनचं लोकार्पण आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगनं अयोध्येमधून होणार आहे. नवीन वर्षामध्ये ही गाडी एक जानेवारीपासून प्रवाशांच्या नियमित सेवेला दाखल होईल. Mumbai Jalna ही Vande Bharat Express आठवड्यातून सहा दिवस धावणार आहे. ही ट्रेन Jalna रेल्वे स्थानकातून पहाटे पाच वाजून पाच मिनिटांनी सुटेल आणि Mumbai च्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला दुपारी बारा वाजता पोहोचेल. ही ट्रेन Mumbai च्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून दुपारी एक वाजून दहा मिनिटांनी सुटेल आणि जालन्यामध्ये रात्री साडेआठ वाजता पोहोचणार आहे. या ट्रेनला छत्रपती संभाजीनगर, मनमाड, नाशिक आणि ठाणे असे चार थांबे आहेत. वंदे भारत एक्सप्रेसचा हा संपूर्ण प्रवास नेमका कसा असेल आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूया. Jalna ते छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर नाशिक रोड, कल्याण, ठाणे आणि Mumbai असे थांबे असतील.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.